ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
उल्हासनगरच्या शैक्षणिक क्षेत्रात अत्यंत महत्त्वपूर्ण योगदान देणारे शिक्षणतज्ज्ञ डॉक्टर लाल तनवानी यांना जगप्रसिद्ध ऑक्सफर्ड विद्यापीठात महात्मा गांधी लीडरशिप अवॉर्डने सन्मानित करण्यात आलाय. शिक्षण क्षेत्रात केलेल्या अनमोल कार्यासाठी त्यांना ऑक्सफर्ड विद्यापीठातील एशमोलियन म्युझियम येथे आयोजित भव्य सोहळ्यात हा सन्मान मिळालाय. NRI welfare society UK द्वारा आयोजित या कार्यक्रमात जगभरातील भारतीयांची उल्लेखनीय कामगिरी साजरी करण्यात आली आहे. या प्रतिष्ठित पुरस्काराचे वितरण ऑक्सफर्डचे Lord Mayor Councillor Mike Rowley, Mayor Lubna Arsha आणि न्यूझीलंडचे NRI welfare सोसायटीचे राजदूत जज अजित स्वरण सिंग यांच्या प्रमुख उपस्थितीत झालाय. डॉक्टर लाल तनवानी यांना लॉर्ड या विशेष सन्मानाने गौरवण्यात आलाय, जो त्यांचा शैक्षणिक कार्यातील अनमोल योगदानाची मान्यता आहे. शिक्षण क्षेत्रातील त्यांच्या कर्तृत्वामुळे ते उल्हासनगरमधील लाल सर म्हणून परिचित आहेत आणि त्यांच्या नावावर शैक्षणिक क्षेत्रातील एक अभूतपूर्व यशाचा इतिहास आहे. डॉक्टर तनवानी हे पद्मा कोचिंग क्लासेसचे CEO व Padma Institute of Knowledge and रिसर्चचे संचालक असून त्यांचे क्लासेस ठाणे जिल्ह्यातील सर्वात मोठे कॉमर्स क्लासेस म्हणून ओळखले जातात. शैक्षणिक क्षेत्रात उत्कृष्टतेसाठी 30 वर्षाहून अधिक काळ त्यांनी विद्यार्थ्यांच्या आयुष्यावर सकारात्मक प्रभाव टाकलाय. त्यांची शिक्षणाची तळमळ आणि विद्यार्थ्यांसाठी असलेली कळकळ याच्या कार्यातून स्पष्ट दिसून येते. आजवर हजारो विद्यार्थ्यांच्या जीवनात त्यांनी परिवर्तन घडवलंय. आकाश सहाने, स्वानंद मीडिया, उल्हासनगर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.